नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण जुगाड असेल, स्कीम असेल, काही ना काही तुमच्यापर्यंत दावण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. त्याचप्रमाणे आज आपण आलो आहे पन्नास हजारात तीनशे फूट vihir कशी बनवायची.
बारीक जर थेंब असेल तर समजून घ्यायचं पाण्याचा झरा दूर आहे आणि जास्त प्रमाणात जर पाणी असेल येत तर समजून घ्यायचं पाण्याचा झरा जवळपास असेल. पाणी जर जादा प्रमाणात येत असेल तर आपल्याला जादा दूर बोर मारायची गरज नाही आणि पाणी जर थेंब थेंब येत असेल तर समजून घ्या आपला पाण्याचा झरा दूर आहे, तर आपल्याला बोर शंभर ते दीडशे मारणं गरजेचं आहे. आणि पाणी जर जादा प्रमाणात असेल तर समजून घ्यायचं आपल्याला बोर शंभरच्या आत मारायचा आहे.
बरेच शेतकरी असे असतात मित्रांनो की त्यांच्याकडे पैशाची कमतरता असते आणि आपल्याला vihir तर भरपूर करायची आहे. बऱ्याचशा जणांच्या विहिरीत अशा छोट्या घेर असतात आणि काहींचे मोठे असतात. तुम्ही पाहू शकता आपल्या मागे मोठा घेर आहे आणि काहींचा असतो दहाचा घेर असतो, पंधराचा घेर असतो, कोणचा वीसचा असतो, कोणाचा बावीसचा असतो. जसे जसे आपले पैसे असतील त्या हिशोबाने आपण विहिरीचा घेर घेत असतो. आणि बरेचसे शेतकरी की त्यांचा घेर छोटा मित्रांनो, तर आपण कमी पैशामध्ये तीनशे फूट vihir कशी करायची ते व्हिडिओच्या माध्यमातून दावण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आता आपल्या मागे vihir आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जर कोणाची छोटी vihir असेल तर आपण त्याला तीनशे फूट vihir बनवू शकतो बोरिंगच्या साह्याने. बरेचसे जणांना प्रश्न पडला असेल, प्रश्न निर्माण झाला असेल की तीनशे फूट vihir कशी बनवायची, तीनशे फूट विहिरीसाठी असा मोठा घेर लागतो असं असं काही नाही मित्रांनो. जर तुमचं पैशाचं बजेट कमी आहे, तुमच्याकडे जेमतेम पन्नास ते साठ हजार रुपये मित्रांनो, तर तुम्ही तीनशे फूट vihir बनवू शकता. तर कशा रीते बनवू शकता मित्रांनो, आपण बनवू शकतो बोरिंगच्या साह्याने. तर बऱ्याचशा जणांना असं वाटेल की कमी पैशात तीनशे फूट vihir कशी बनवायची, पण लक्षात घ्या मित्रांनो, आपण सांगत आहे की तीनशे फूट vihir बनवायची बोरिंगच्या साह्याने. लक्षात घ्या, आपल्याकडे तुम्ही पाहू शकता मागे vihir आहे आणि विहिरीला आपल्याला प्रत्येकी बोर मारायचा आहे, शंभर फूट बोर मारायचा आहे. शंभर फूट मारू शकता, दीडशे मारू शकता, दोनशे मारू शकता. अशा प्रकारे आपण दोनशे किंवा तीनशे बोर मारू शकतो. समजून घ्या, सरासरी तुम्ही नजर मारला शंभर शंभर बोर मारला, या साईड शंभर, त्या साईड शंभर, या साईड शंभर, तर तुमचं ते शंभर प्लस हे शंभर असे दोनशे फूट vihir होती. तर तुमची एकदम कमी पैशामध्ये vihir होती मित्रांनो. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न निर्माण झाला असेल की आज चिवत्या बनवतोय तीनशे फूट vihir पन्नास ते साठ हजार तीनशे फूट vihir कशी बनवायची. मित्रांनो लक्षात घ्या की पन्नास ते साठ हजार तीनशे फूट vihir बोरिंगच्या साहाय्याने बनवायची आपल्याला. कारण तुम्ही पाहू शकता तीनशे फूट vihir जर करायची म्हटली तर तुम्हाला खर्च भरपूर लागेल, कमीत कमी चाळीस पन्नास लाख रुपये लागू शकता. आता प्रत्येक शेतकरी काही श्रीमंत राहत नाही, काही गरीब पण शेतकरी, तर त्यांचं स्वप्न असतं आपल्याला बागायत करायची, काहींच्या विहिरी कोरड्या जातात. तर आपण बोरिंगच्या साहाय्याने आपल्याला तीनशे फूट vihir बनवायची. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपण त्या प्रकारे आपले तीनशे फूट vihir बनवलेली आहे. कशा रीती बनवली तुम्ही पाहू शकता. आता तिचं पाणी किती वरती आलेलं आहे अशा रीती पाहू शकता तुम्ही. आपण त्या साईडला बोर मारलेला आहे, पूर्ण दीडशे फूट मारलेला आहे, या साईडला मारलेला आहे दीडशे फूट मारला आहे आणि चारी साईडना पूर्ण दीड दीडशे फूट बोर मारलेला आहे मित्रांनो.
जर तुमच्याकडे पैसा कमी असेल आणि जर तुमच्याकडे मुरुम असेल, बैरट मुरुम असेल तर तुमची लाईनची बोर चालू शकते. लाईनची बोर जर तुम्ही मारताय तर तुम्हाला सरासरी पस्तीस ते चाळीस रुपयाप्रमाणे तुम्हाला फुटाप्रमाणे बोर मारून मिळेल. आणि जर तुमची प्रेशर बोर मारताय तुम्ही तर प्रेशर बोरचा खर्च सरासरी क- जास्त आहे मित्रांनो. आता जसे पेट्रोल डिझेलचे भाव वाढले त्याप्रमाणे बोरिंगचे सुद्धा भाव वाढले. तर सरासरी जर आपण प्रति फूट जर घेतला लाईनचा तर तुम्हाला पस्तीस ते चाळीस रुपये फुटाप्रमाणे बोर मारला जातो. आणि तोच बोर तुम्ही जर प्रेशर बोर आहे प्रेशर बोर घेताय तर तो तुम्हाला एकशे वीस किंवा एकशे तीस किंवा एकशे पंधरा अशा रीती तुम्ही मारू शकताय. तर सरासरी जर आपण जर लाईनचा जर बोर मारतोय आपण शंभर शंभर चारशे बोर मारला तर सरासरी आपला पंधरा सोळा हजारामध्ये आपला बोर बोर होतोय मित्रांनो. सरासरी आपण जर शंभर शंभर फूट घेतोय तर आपला प्रति बोर जर आपण दोनशे मारतोय तर बो तो पन्नास रुपये बी भेटला आपल्याला, तर आपलं कमीत कमी खर्चामध्ये आपली तीनशे फूट vihir होती मित्रांनो. त्याच्यात एक फायदा आहे, जर तुम्ही उभी बोर मारताय तर तुम्हाला पाणी लागतं नाही लागतं, पण आडी जर बोर मारताय तर आपला असा फायदा होतोय की जर पाणी येतंय तर आपला आपल्यासाठी आपल्याकडे भांडवलसुद्धा राहतंय, विहिरीचं भांडवल राहतंय आणि भांडवलमुळे पाणी साठतंय. तर जो आपला पाण्याचा बऱ्याचशा जणांच्या विहिरींना पाणी राहत नाही, ऑक्टोंबर नोव्हेंबर अशा रीते जर पाणी संपतंय तर आपण बोरिंगच्या साहाय्यानं आपल्याला जर दोन बी पाजर लागले तर आपले कंटिन्यू चालताय मित्रांनो. प्रेशर बोर असेल, लाईनची बोर असेल, तुमच्या जसं आपले आपल्याकडे पैशाचं बजेट आहे त्या प्रकारे आपण बोर मारू शकतो. आणि जर बोर मारतोय आपण तर आपल्याला कुठेतरी फायदा होतोय आणि कमी पैशामध्ये आपले दोनशे तीनशे फूट vihir होती मित्रांनो. आपल्याला की बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं असेल की बाबा तू चिवत्या बनवतोय का, आपलं चिवते बनवत नाही मित्रांनो. बोरिंगच्या साहाय्याने लक्षपूर्वक ऐका, बोरिंगच्या साहाय्याने आपल्याला तीनशे फूट vihir बनवायची आहे. बरेचसे शेतकरी म्हणत असतील की पन्नास ते साठ हजारात तुमची तीनशे फूट vihir कशी होईल. बरेचसे शेतकऱ्यांना आपण पाहू शकता मित्रांनो, आपण तोच डेमो घेतलेला आहे. आपल्या विहिरीला पाण्याची कमतरता होती तर तुम्ही पाहू शकता आपण बोर मारलेला आहे. तर अशा रीती आता पाहू vihir पाहू शकता तुम्ही, फक्त पाच ते दहा फूट vihir रिकामी आहे आणि पूर्ण vihir भरलेली आहे. जर तुम्ही अशा रीते जर करताय, बोर जर मारताय, कमी खर्चामध्ये तुमचा फायदा होतोय आणि आपलं उत्पन्न कुठेतरी वाढतंय, पाण्याचा साठोबा आपल्याकडे जास्त निर्माण होतोय मित्रांनो. बरेचसे शेतकरी की आता जे पहिले शेतकरी होते की त्यांचे दहाचे गेर होते आणि आता जे शेतकरी बा पैसा जसा पैसा असला तसा आपण काम करत असतो मित्रांनो. तर जे शेतकऱ्यांकडे पैसा आहे तर ते बावीसचा घेर घेत आहे, पंचवीसचा घेर घेत आहे, कोणी कोणी तीसचा सुद्धा घेर घेतोय. तर आता गरीब शेतकरी, गरीब शेतकऱ्यांना काय करायचं, प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपल्या बागायत झाली पाहिजे, कुठेतरी बागायत झाली पाहिजे. बागायत झालं तर आपलं उत्पन्न सुद्धा वाढतं मित्रांनो. आता तुम्ही पाहू शकता आपली इडी कमीत कमी आपल्याला पन्नास ते साठ हजारात उत्पन्न होत होतं आणि तेच आपण vihir करली तर विहिराचं आपलं कालांतर तीन पटनं उत्पन्न वाढलं मित्रांनो. जर अशा रीते तुम्ही जर तुमच्याकडे vihir असेल तर तुम्ही कमी पैशामध्ये पन्नास ते साठ हजारामध्ये तुम्ही तीनशे फूट vihir बनवू शकता मित्रांनो.
तुम्ही पाहू शकता आपल्याकडे प्रेशर bore पण आणि लाईनची bore पण मारू शकता. जसं आपलं बजेट राहील त्याप्रमाणे मारू शकता मित्रांनो. फक्त फरक एवढाच आहे की जर तुमच्याकडे जर बैरट मुरुम असेल, आता ते खडकावर डिपेंड आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आपल्या मागे जे vihir आहे, आता पाणी खडक दावू शकत नाही आपण. खडक जर दावला असता तर तुम्हाला तात्पर्य समजलं असतं की कशा, जर तुमचं काळा पाचान आहे तर काळा पाचानमध्ये लाईनचे bore चालत नाही, तुम्हाला प्रेशर बोरच मारावी लागेल. आणि जर तुमच्याकडे मुरमाचा भाग आहे तर तुम्ही लाईनची bore मारू शकता. क कदाचित समजून घ्या तुम्हाला तीस रुपये बी भेटू शकते, पस्तीस बी भेटू शकते आणि चाळीस रुपये फुटाप्रमाणे सुद्धा काम होऊ शकतं मित्रांनो. अशा रीते तुम्ही पन्नास ते साठ हजारामध्ये तीनशे फूट vihir बनवू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.